दापोली डेपोला आता आपण पोहोचलोय. आपला दापोलीचा डेपो आला आहे. दुपारची वेळ आहे, आता बस वगैरे नाही आहेत. आणि इकडे पूर्ण मार्केट आहे साईडला. इकडे मच्छी मार्केट वगैरे इकडे आहे. आणि पुढे आपले आंदरला बीच, हरणाई बीच या रोडला सर्वात पुढे आहे. तर इथपर्यंत होता आमचा राईड विथ रायडर आणि मी आमचा प्रवास. आता पुढचे काही व्हिडिओज असतील तर पहा आणि त्याला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कामतकोंड, शिवाजीनगर कामतकोंड. आणि आता मराठा दरबारजवळ पोहोचलो आपण. हा आहे मराठा दरबार. आईला रोडला कडले घेतले या सरकार. आईचं गाव. हे होतं मराठा दरबार. आता आपण पुढे जाऊया. आज आपण करतोय राईड विथ रायडर बरोबर ट्रिप, दापोली ट्रिप. दापोलीपर्यंत आपण पोहोचून नंतर आपण बोलू निवांत. सुरुवातीला काळोख आहे इथे. रात्रीचे ते बाहेर वाटत असेल इथे.
रात्रीचं आम्ही आलो ना घरी.
हा.
प्री वेडिंगसाठी हे भारी लोकेशन आहे आपलं.
हो.
रस्त्यावर.
जबरदस्त आहे ते.
आपला संड्याचा पण भारी आहे तो.
वाटत.
कुठल्या नाक्यावर यायला पाहिजे होता तो. कुठे थांबलाय, खाली की वरती?
वाकवलीमध्ये पोचले प्रॉपर आम्ही. गॅरेज इथे थांबलो थोडंसं, गाड्यांचं काम वगैरे करून घेतोय, ते पुढे जायला. गाडी चेंज, रायडर चेंज. भाई तिथपर्यंत रोड चांगला आहे, पुढे बघा अवस्था इकडे. भेटला तर मला खेळायला ते पोरीला माझ्या, बोललो नको तो वापरू.
हो.
<laughs> सीन मस्त आहे राहायचं जागा बिगा. भाई इथं सावध भैया, कामं चालू तिथे. आमच्या रोडची गावाला कामं चालू आहेत. कामं अर्धा अर्धा कामाला अर्धा कामाला काय पण ते रोड झकास होणार आहे तुम्ही. खेड दापोली रस्ता म्हणजे एकदम हायफाय होणार आहे आपल्या इथे. हे मोठी वर्किंग चालू आहे कामी सुसाट म्हणजे परफेक्ट. आपण पोचलोय कुंभ्याला. अरे हा बघ, अर्धा तास पोचले ना, आता अर्धा परत इथं करायचं कसं कसं रे मानना कसं अन्न सोडायचं नाही आता.
रोड पण जाईल रात्री.
माझ्यावर आला तर काय बरं की घरपोच जाऊ आपण आरामशीर, धावपळ धावपळ झाली. इकडे वरती ना बंगलोचं काम चालू आहे रे, हे कंपाऊंड करतं ना वरती पूर्ण बंगले बांधतायत, प्लॉट वगैरे असं. चला चला चला, दापोली सिटीमध्ये आता पोचलोय.
काय झाला?
राईट विथ रायडर आणि मी आता आमची टूर तिथे दापोली संपेली. त्याच्या पुढचं काय लोकेशन आम्ही हिंड देऊ. जागा जागा भरपूर आहे तरी मोकळे, तू जमीन घेऊन टाक.
काय करोडच आहे.
सिटीमधले रस्ते बघा ना आपल्या. दापोली डेपोला आता आपण पोचलोय. आपला दापोलीचा डेपो आलाय. दुपारची वेळ आहे, आता बस वगैरे नाही आहेत. आणि इकडे पूर्ण मार्केट ह्या साईडला, इकडे मच्छी मार्केट वगैरे इकडे आहे.
आणि पुढे आपले आंदरला बीच, हर्णे बीच या रोडला समोर पुढे. मित्रांनो, इथपर्यंत होता आमचा राईड विथ रायडर आणि मी आमचा प्रवास. आता पुढचे काही व्हिडिओज असतील तर पहा आणि त्याला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.